मिरजेत महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महात्मा गांधी चौक येथे सर्वात प्रथम सर्वांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुष्पहार अर्पण करून प्रार्थनेला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम बुद्धवंदना आणि पंचशील हे बौद्धाचार्य जितेंद्र कोल, भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष यांनी केले. ख्रिश्चन धर्मियांच्या वतीने पॉल चेको आणि त्यांच्या सहकार्याने प्रार्थनेमध्ये महात्मा गांधींना अभिवादन करून विश्वशांतीचा संदेश दिला. मुस्लिम धर्म यांच्या वतीने सुफी संतांच्या परंपरेतील फकीरांनी गीत गायले. लिंगायत धर्माच्या वतीने सुभाषचंद्र सायगावे यांनी बसवण्णांचे वचन साहित्य गायले. विवेक शेटे, अरुण चौगुले, बंडू चौगुले, किरण गोरवाडे या जैन धर्मियांनी नमोकारचा मंत्र गायला आणि हरिसिंग राजपूत, योगेश जाधव कोकाटे साहेब यांनी वारकरी परंपरेचे अखंड विश्वाचे कल्याण हो हे ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान गायले. शेवटी राष्ट्रसेवा दलाच्या वतीने ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सन्मती दे भगवान या भजनाने सांगता करण्यात आली. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर आणि विजय कोगनोळे सर यांनी महात्मा गांधीजीबद्दल मनोगत व्यक्त केले. प्रार्थनेला आलेल्या सर्वांचे आयोजकांकडून स्वागत आणि आभार मानण्यात आले. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर, सदाशिव मगदूम, अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलासराव देसाई, माननीय बाळासाहेब बरगाले, अमृतराव सूर्यवंशी, प्राध्यापक भीमराव धुळबुळू, माजी नगरसेवक संजय मेंढे, अशोक दुर्वे, अंकुश कोळेकर, प्रसाद मदभावीकर यांच्यासह सौ शारदा माळी, धनंजय भिसे, विजय माळी, धनराज सातपुते, प्रभात हेटकाळे, अतिश अगरवाल, राकेश तामगावे, अक्षय वाघमारे, रोहित शिंदे, दादासाहेब पाटील, शिवाजी दुर्गाडे, कोमल मगदूम, बाळासाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने गांधीप्रेमी आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन IMA Miraj, Rashtra Seva Dal, new school माजी विद्यार्थी संघटना, जय हिंद लोक चळवळ, खिदमते मुल्क यांच्या वतीने करण्यात आले.
मिरज येथे महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती यांच्या दोघांच्याही जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी सर्वधर्मीय प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी सर्वधर्मीय सद्भावना यात्रा आणि या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, लिंगायत, धनगर, माळी, ख्रिश्चन, दलित, जैन, बौद्ध, मराठा सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आले होते आणि प्रत्येकानं या ठिकाणी विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. आणि आज आपण बघतो की देशामधलं वातावरण अत्यंत कलुषित झालेलं आहे. जाती जातीमध्ये भांडणे, धर्माधर्मामध्ये भांडणे, व्यक्ती व्यक्तीमध्ये भांडणे, अतिशय प्रत्येकाचा माणूस माणसामधला द्वेष पराकोटीला पोचलेला असताना आम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन केलं की बाबा पुन्हा एकदा या सर्व धर्मामध्ये आणि सर्व जातीमध्ये शांतता प्रस्थापित होईल. आणि आमची सर्वांची हीच इच्छा आहे की या जगामध्ये सर्व जाती धर्मांनी अतिशय गुन्ह्या गोविंदांना नांदावं, कुणी कुणाला त्रास देऊ नये. आणि हाच एकतेचा संदेश आज गांधी जयंतीच्या निमित्ताने आम्ही देऊ इच्छितो. आणि या ठिकाणी मी एकच सांगेन आपल्याला की ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान, एवढं बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.